24 India Live News.
नमस्कार, आपलं सर्वांच्या 24 इंडिया लाईव्ह न्यूजमध्ये स्वागत आहे. बघा आजची खास खबर, शेवटपर्यंत बघा.
कमिशनने जे इलेक्शन शेड्यूल डिक्लेअर केलेलं आहे त्याच्या अनुषंगाने एक प्रेस जी आहे माहिती देण्यासाठी म्हणून आयोजित केलेली आहे. तर त्या प्रेस कॉन्फरन्सला मी सर्व जे आपले हे आहेत पत्रकार बंधू भगिनी जे आलेले आहेत त्यांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो. आणि एक टेंटेटिव्ह काल तर आपण जी जनरल इलेक्शन कमिशनची प्रेस आहे ती बघितलेलीच असणार आहे. तर त्याचं शेड्यूल जे आहे ते मी आता नंतरही आपल्याला एकदा हे करेल, ते हे आहे आपल्याला माहितीच आहे. नागपूर महानगरपालिकेच्या अनुषंगाने जे काही स्पेसिफिक जे आहे या संदर्भातली जी माहिती आहे ती देण्यासाठी म्हणून आपण जी आहे ती प्रेस आयोजित केलेली आहे. तर सर्वप्रथम जसं काल आपल्या मनपाचा सार्वत्रिक निवडणूकचा कार्यक्रम जाहीर झाला आणि त्या कार्यक्रम जाहीर झाल्यानंतरच जी आदर्श आचारसंहिता जी आहे ती लागू झालेली आहे. तर ती 15 डिसेंबर 2025 पासून जी आहे ती लागू झालेली आहे आणि ती इलेक्शनचा जो रिझल्ट आहे त्याच्यापर्यंत जी आयोगाच्या सूचनेनुसार असणार आहे. आपल्याकडे एकूण 38 प्रभाग जे आहेत नागपूर महानगरपालिकेमध्ये, त्यात 151 सदस्यांसाठी जी निवडणूक आहे ती घेतली जाणार आहे निवडणुकीच्या दिवशी. एकूण आपले हे जे प्रभाग आहेत त्यांना 10 झोनमध्ये आपण डिव्हाइड केलेलं आहे आणि त्याच्या झोनचे जे आहेत प्रत्येक झोनला आपण एक रिटर्निंग ऑफिसर जो डेप्युटी कलेक्टर दर्जाचे अधिकारी असणार आहेत, ज्याचे आम्हाला विभागीय आयुक्तांकडनं नावं मिळाली आणि त्यांचे आम्ही ऑर्डर इश्यू केलेले आहेत, त्याचं फर्दर नोटिफिकेशन सुद्धा होईल. आणि 3 ARO, एक तहसीलदार दर्जाचे ARO असतील आणि दुसरे जे आहे ते ARO 1 असतील, ARO 2 जे आहे ते तिथले झोन ऑफिसर असतील आणि ARO 3 जे आहे तिथले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील. तर हे प्रत्येक झोनमध्ये जे येणारे प्रभाग आहे त्याच्यासाठी ही एक यंत्रणा असणार आहे, एक RO आणि 3 ARO आणि त्यांच्या याच्यामध्ये म्हणजे they will conduct the elections in respective zones. अंतिम मतदार यादी जी आहे ती आपल्याकडे आपण काल पब्लिश केलेली आहे. त्याच्या संदर्भामध्ये प्रेस नोटही दिलेली होती. जी आयोगाची आपल्याला डेडलाईन होती 15/12/2025ला, त्याच्यानुसार आपण ती यादी जी आहे ती पब्लिश केलेली आहे. त्याच्यामध्ये साधारणतः एकूण मतदार जे आहेत आपल्याकडे 24,83,112 एवढे मतदार आहेत. पुरुष मतदार 12,26,690 आणि स्त्री मतदार 12,56,166 आणि इतरमध्ये 256 मतदार आहेत. तसे एकूण 24,83,112 मतदार आहेत. हे आपल्याला जी प्रेस नोट दिलेली आहे, शेअर केली आहे, त्याच्यामध्ये ऑलरेडी ही माहिती आहे. मतदान केंद्राची संख्या जर आपण बघितली तर साधारणतः 3000 ते 3100च्या दरम्यान जे आहे ते मतदान केंद्र आपल्याकडे असणार आहे. आयोगाच्या ज्या सूचना आहेत की चार सदस्य जे प्रभाग आहेत त्याच्यामध्ये साधारणतः 800 ते 900 जे आहे एक रफली त्यांनी आपल्याला दिलेला आहे अंदाज हे करण्यासाठी की इतके मतदार असतील असं एक मतदान केंद्र असावं. तर त्याच्यानुसार जर आपली मतदारांची संख्या बघितली तर साधारणतः 3000 ते 3100 पर्यंत आहे. काही ठिकाणी आपण कमी पण मतदार जोडतो, कारण की तिथे जॉग्राफिकल एक्सपान्स वगैरे जो आहे तोही आपल्याला कन्सिडर करावा लागतो, कारण त्याच्या संदर्भातही आयोगाच्या सूचना आहे की काही ठराविक अंतराच्या पलीकडे जाण्याची गरज नाही पडली पाहिजे म्हणून. तर ते कन्सिडर करून आपलं होईल आणि त्याची मला वाटतं 22 तारखेला आपली 20 तारखेला जे आहे मतदान केंद्रांची यादी जी आहे ती आपली येणार आहे. याच्यासाठी स्टेट इलेक्शन कमिशनकडे म्हणजे जिथे जिथे महानगरपालिका क्षेत्रामध्ये आता जी आपली आचारसंहिता आहे ती महानगरपालिका क्षेत्रापुरतं आहे आणि इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी आता जो स्टाफ असतो इलेक्शन डिक्लेअर झाल्यापासून तो आयोगाकडे डेप्युटेशनवर आहे असं मानलं जातं आणि त्या अनुषंगाने आयोगाने आयुक्तांना जे अधिकार दिलेले आहेत त्याचा DO आमचा रोल असतो बेसिकली की इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी मॅनपॉवर, मशिनरी, जे इतर साधन सुविधा असतात त्या प्रोव्हाइड करणं हा जो रोल असतो तो महापालिका आयुक्त करतात. आणि त्याच्या अंतर्गत आता आपण वेगवेगळे जे कर्मचारी आहेत महानगरपालिकेचे इलेक्शन्स कंडक्ट करण्यासाठी तर ते आपण आपल्याकडनं नियुक्त केले जातील आणि ते झोनवर आपली जी टीम्स आहेत त्याच्यामध्ये त्यांचं प्रॉपर ट्रेनिंग घेणं, पुढचे EVMच्या बाबतीमधले प्रिपरेशन आणि या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत त्या चालतील. आपल्याकडे आपण स्ट्रॉंग रूम्स ज्या आहेत त्याही आपल्या काही ठिकाणी ज्या 10च्या झोनच्या आहेत त्या टेंटेटिव्हली आयडेंटिफाय केलेल्या आहेत. त्यांचं फर्दर नोटिफिकेशन जे आहे ते प्रॉपर आपलं जेव्हा इलेक्शन नोटिफिकेशनमध्ये आहे तेव्हा आपण ते नमूद करू. उमेदवाराच्या खर्चाची मर्यादा जी आहे ती 15 लक्ष जी आहे ती झालेली आहे. हा मागच्या इलेक्शनच्या तुलनेमध्ये याच्यामध्ये फरक झालेला आहे. उमेदवारांचा खर्च तपासण्यासाठी सेंट्रली आम्ही एक टीम ठेवणार आहोत, परंतु मेन जी इलेक्शन एक्सपेंडिचर मॉनिटरिंग आहे ती झोन स्तरावरनं केलं जाईल. आचारसंहितेच्या पालनासंदर्भातही आपल्याकडे जे काही फ्लाइंग स्क्वॉड, SST म्हणजे stationary surveillance team, VST, VVT आणि एक आपण तक्रार निवारण कक्ष स्थापन करतो. तर सद्यस्थितीमध्ये आपण महापालिकाच्या स्तरावरनं काही FST आणि SST जे आहेत ते सुरू केलेले आहेत. जसे जसं आपलं आता प्रोसीड होईल आणि ROs join करतील तसे झोन स्तरावरती अतिरिक्त गरजेनुसार ॲडिशनल SSTs, FSTs जे आहेत आणि इतर टीम ज्या नियुक्त करण्याचं काम आहे ते चालू राहील.
इलेक्शन शेड्यूल मला वाटतं पुन्हा आपल्याला त्याच्या संदर्भात माहिती देण्याची गरज नाही, कारण की काल आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे ते. आपले रिझर्वेशनच्या संदर्भातलेही जे हे आहेत, आपले रिझर्वेशन काढल्यानंतरची जी आपण पब्लिश केलं होतं ते ऑलरेडी सगळ्यांना याची कल्पना आहे. पुन्हा त्याची काही गरज सांगायची आवश्यकता आहे आपल्याला? प्रत्येक प्रभागनी आहे आपण जिच्यामध्ये जे सदस्य आहे त्याचं रिझर्वेशनचं एक प्रॉपर हे केलेलं आहे, परिशिष्ट 10 मध्ये माहिती दिलेली आहे. ती कॉपी पण मला वाटतं आपल्याला शेअर केलेली आहे बहुतेक.
करून घ्या.
कर दीजिए उसको. डिपार्टमेंटला काही माहिती द्यायची आणखी?
सर, ये 54% जो अपना रिजर्व.
तर सोशल मीडियावरती जो प्रचार केला जातो, म्हणजे अगदी छुप्या पद्धतीनं, ओपनली होत असला तरी, तर त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी.
त्याच्यासाठी आपल्याला एक जी प्रमाणन समिती जी आहे, म्हणजे which is MCMC सारखी जी समिती आहे ती आपल्याकडे आपण गठीत करतोय. या संदर्भामध्ये आम्हाला काही पेड न्यूजच्या किंवा इतर अशा तक्रारी आल्या किंवा प्रक्षोभक गोष्टींच्या मार्फत चाललेलं आहे, तर त्याच्या संदर्भातले ज्या काही तक्रारी आहेत तर त्याच्याकडे आपण पाठवून ते तपासून घेऊ. आणि स्पेसिफिक जेव्हा आपल्याला खर्चाच्या म्हणजे अशा काही ॲडव्हर्टाइजमेंट आढळल्या तर ती बाब खर्चामध्ये पकडण्यासाठी आपण हे करतो. जर काही त्याच्यामध्ये इश्यू नाही आहे पण तो करतो आहे तर त्याच्याबद्दल काय खर्च झालेला आहे त्याच्यात त्यांना डिक्लेअर करणं अपेक्षित असतं.
ही होती आजची खास खबर. बघत राहा 24 इंडिया लाईव्ह न्यूज. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि चॅनलला मदत करा. धन्यवाद.
24 India Live News.